हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Implied. Implied हा इम्प्लाइडचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. इम्प्लाइडचा मराठीत अर्थ ध्वनित, सूचित, सूचित करणे, ध्वनित करणे किंवा आडून सांगणे होत आहे. इम्प्लाइडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was hurt by the implied criticism. दुसरा वाक्य आहे, She didn't say so, but she implied that I was lying. तिसरा वाक्य आहे, His words implied displeasure. चौथा वाक्य आहे, His silence implied agreement.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.